नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला या लेखामध्ये ज्या गोष्टी 99% लोकांना माहिती नाही आहेत अक्षय तृतीयाबद्दल, त्या गोष्टी आज मी तुम्हाला, ती रहस्य आज मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. हिंदू धर्मग्रंथ आणि धार्मिक ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळी कारणे देण्यात आली आहेत. अक्षय तृतीयेचा अर्थ, अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामाचा कधीही अक्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते आणि त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात. शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. चला तर मग पहिलं आधी हे जाणून घेऊया की अक्षय तृतीयेचा सण साजरा का केला जातो. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. सर्व हिंदू तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीयेचा दिवस जैन धर्मासाठीही महत्त्वाचा आहे. आता जाणून घेऊया अक्षय तृतीयाच्या दिवशी काय अशा रहस्यमयी घटना होत्या, त्या मी तुम्हाला आता सांगत आहे. भगवान परशुराम हे विष्णूचे सहावे अवतार आहेत. परशुरामाचा जन्म महर्षी जमदग्नी आणि आई रेणुका देवी यांच्या पोटी झाला होता. याच कारणाने अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूचीही पूजा केली जाते. यासोबतच परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. असे मानले जाते की या दिवशी माता गंगा स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. राजा भगीरथने गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी हजारो वर्षे तपश्चर्या केली होती. विशेषतः या दिवशी पवित्र गंगेत स्नान केल्याने मानवाच्या सर्व दुष्कृत्यांचा नाश होतो. या दिवशी आई अन्नपूर्णाचाही वाढदिवस साजरा केला जातो. गरिबांना जेवण दिले जाते. अन्नपूर्णा देवता अन्नपूर्णतेचा आशीर्वाद देते आणि स्त्रिया त्यांचे स्वयंपाकघर पूर्ण करण्यासाठी तिची पूजा करतात. महर्षी व्यास यांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी महाभारत लिहायला सुरुवात केली होती. हा पाचवा वेद मानला जातो. शक्तिशाली श्रीमद भागवत गीतेचाही यात समावेश आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीमद भागवत गीतेच्या 18व्या अध्यायाचे पठण करावे. अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे. ती म्हणजे या दिवशी दुःशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता. या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडी दान केली.
अक्षय तृतीयेमागे हिंदूंची आणखी एक रोचक श्रद्धा आहे. श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला. कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त 4 तांदळाचे दाणे म्हणजेच पोहे होते. ते सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र व सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने या सर्व गोष्टी जाणून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे. बंगालमध्ये व्यापारी सर्व शक्तिमान भगवान गणेश आणि माता लक्ष्मीची पूजा करून त्यांचे नवीन खाते सुरू करतात. त्यामुळे या दिवसाला हलखत्ता असेही म्हणतात. भगवान शंकरजींनी या दिवशी भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीचा आदर्श ठेवण्याची सूचना केली होती. त्यानंतर अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि ही प्रथा आजही सुरू आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांडवपुत्र युधिष्ठिर यालाही अक्षयपात्र मिळाले होते. त्याची खास गोष्ट म्हणजे त्यात नेहमी भरपूर अन्न असते. पौराणिक कथेनुसार या दिवशी नरनारायण, परशुराम, हयग्रीव अवतरले होते. तर काही लोकांच्या मते नरनारायण, परशुराम आणि हयग्रीव यांच्यासाठी ते जव किंवा गहू, काकडी आणि भिजवलेली हरभरा मसूर यांची सत्तू अर्पण करतात. अक्षय तृतीयाच्याच दिवशी जगन्नाथपुरी यात्रेसाठी रथ बनवण्याची प्रक्रिया याच दिवसापासून सुरू केली जाते. तसेच याच अक्षय तृतीयाच्या दिवशी बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे भक्तांना दर्शनासाठी खुले केले जातात. या सर्व कारणाने अक्षय तृतीयाला खूप महत्त्व आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.